नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस याला बाजार समितीतील आपण कांदा आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, एवढ्या प्रमाणात आज कांदा आवक दाखल झाली. हे बघू शकता, इकडल्या साईडला थोडंसं मार्केट रिकाम आहे. तर चला मग सुरू करूया आजच्या कांदा बाजार भाव. दररोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही व्हिडिओ दररोजचे कांदा बाजार भाव कळत जातील. चला तर मग सुरू करूया. ही बघू शकता मित्रांनो, पहिलेच लाईनला पहिलीच गाडी मिडियम साईजचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी आपण बघू शकता. काय भाव गेला काका?
पंधराशे दहा पंधराशे दहा
पंधराशे सहा रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी पावती आहे. हे बघू शकता म्हणून आज क्वालिटीची बुरकट गोल्टी आहे. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही? सहाशे चाळीस रुपये बुरकट क्वालिटी मिडियम साईजमध्ये गोल्टी गेली. पावती आहे, सगळी एक सारखी गोल्टी आहे. हे बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी सगळा बुरकट कांदा मिडियम साईजमध्ये बघू शकता. कांदा गोल्टा आहे सगळा बुरकट. काय भाव गेला काका?
आठशे सव्वीस.
आठशे सव्वीस रुपये हा बुरकट गोल्टा गेला. बघू शकता बुरकट गोल्टीची क्वालिटी ही पावती. ही बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी मिडियम साईजमध्ये कांदा आहे. कांद्याला कलर एकच नंबर बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
चौदा सत्तेचाळीस.
चौ पंधराशे सत्तेचाळीस रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी ही पावती.
चौदा सत्तेचाळीस.
ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी गोल्टीची. काय भाव गेली काका ही?
पाचशे एक्केचाळीस.
पाचशे एक्केचाळीस रुपये गोल्टी गेली. बघू शकता थोडीशी तोटा आहे गोल्टी. ही पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी सगळी एक साईज आहे गोल्टीची. कलर एकच नंबर आहे गोल्टीला. बघू शकता गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
सातशे सव्वीस.
सातशे सव्वीस रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा मिडियम साईजमध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा कलर भुरकट आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
सोळाशे एकोणसाठ.
सोळाशे एकोणसाठ रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता आश क्वालिटीचा कांदा सगळा क्वालिटी आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
सातशे सत्याहत्तर.
सातशे सत्याहत्तर रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. ही बघू शकता मित्रांनो, कांद्याची क्वालिटी आश क्वालिटीचा कांदा सगळा चोपडा आहे आणि दुबळा का कांदा मिक्स आहे. बघू शकता. काय भाव गेला बाया?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी रुपये कांदा गेला. ट्राली भरून झाली, त्याच्यामुळे ट्राली उभं राहून व्हिडिओ काढतोय. ही पावती. ही बघू शकता आश क्वालिटीची गोल्टी सगळी एक सारखी गोल्टी, कलर एकच नंबर गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
सातशे शहात्तर.
सातशे शहात्तर रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे. ही बघू शकता आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता सर. गुलाबी कलर मध्ये गोल्टी आहे. काय भाव गेली काका ही?
सातशे पन्नास. सातशे पन्नास.
सातशे पन्नास रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे.
हे बघू शकता आज क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चौदा एकसष्ट.
चौदाशे एकसष्ट रुपये मिडियम क्वालिटीचा माल गेला. कांद्याची क्वालिटी आपण बघू शकता, सगळ्यात सारखा माल आहे. पावती. हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, साठवून ठेवलेला कांदा मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका? चौदाशे सत्याहत्तर रुपये कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता बुरकट गोल्टी सगळी तोट्या आहे गोल्टीमध्ये भरपूर. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
तीनशे सव्वीस.
तीनशे सव्वीस रुपये बुरकट गोल्टी गेली. बघू शकता ही पावती आहे. मोठे कांदे आणि गोल्टी मिक्स आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेले काका हे?
सहाशे एकाहत्तर.
सहाशे एकाहत्तर रुपये भुरकट माल गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हे बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये कांदा आहे सगळा आणि भुरकट माल थोडासा. काय भाव गेला बाया?
साडेबाराशे गेला.
साडेबाराशे रुपये कांदा गेला. बघू शकते बारा पस्तीस रुपये. ही पावती आहे. हे बघू शकता आज क्वालिटी गोल्टी गोल्टीची क्वालिटी बघू शकता, सगळा गोल्टा माल बघू शकता. कांद्याची क्वालिटी. काय भाव गेली काका ही?
एक हजार पासष्ट.
एक हजार पासष्ट रुपये गोल्टी गेली. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकतो आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा गोल्टा आहे. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले बाबा?
अकराशे शहात्तर.
अकराशे शहात्तर रुपये हा गोल्टा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकतो ना गोल्टीची क्वालिटी सगळी भुरकट गोल्टी. गोल्टीची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली बाबा ही? पाचशे ऐंशी रुपये भुरकट गोल्टी गेले. बघू शकते गोल्टी क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकतो ना टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकतो, एकदम टॉप अँड कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
तीनशे द्या भाऊ.
सतराशे रुपये कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे. मिडियम साईज मध्ये सगळे एकच नंबर कलर कांद्याला. ही पावती आहे.
ए तो आम्ही कायम पाहत.
हा बघू शकतो ना आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईज मध्ये एकच नंबर क्वालिटी कांद्याची.
शंभर घ्या.
काय भाव गेला बाया?
सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास रुपये या क्वालिटीचा कांदा गेला. बघू शकतो कांद्याची क्वालिटी.
चांगले लाईक आले पाहिजे बरं का.
ही पावती आहे.
टीव्हीला गेला पाहिजे, युट्यूबला दिसल्या पाहिजे.
हे बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले मामा आज?
नऊशे एक रुपये.
नऊशे एक रुपये गेले. पावती. कांद्याची क्वालिटी बघू शकता. पावती.
बाय बाय.
ही बघू शकता ना आज क्वालिटी गोल्टी गोल्टीची क्वालिटी बघू शकता, भुरकट गोल्टी क्वालिटी मिडियम साईज मध्ये.
ए माणूस तांदूळ उभा करा मग. हा मग कुठे गाणं.
काय भाव गेला काका?
सहाशे साठ.
सहाशे साठ रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी. पावती आहे.
तांदूळ उभा करायचं माणूस.
हा बघू शकता मित्रांनो आज क्वालिटीचा कांदा सगळी एक साईज आहे कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची आपण क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया?
सोळा एक्क्याऐंशी.
सोळाशे एक्क्याऐंशी रुपये टॉप क्वालिटीचा माल गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. क्वालिटी एकच नंबर आहे कांद्याची. पावती आहे. तर आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट माल आहे आणि सगळा चोपडा कांदा आहे.
युट्यूबला यायचं म्हटलं.
काय भाव गेला काका?
सातशे बारा.
सातशे बारा रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी.
बा
पावती आहे. हा बघू शकतो ना आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी कांद्याची. सगळा भुरकट माल आहे पण एक साईज आहे सगळी. काय भाव गेला काका?
पाचशे एकाहत्तर.
पाचशे एकाहत्तर रुपये भुरकट कांदा गेला. सगळ्या शॉर्टिंगचा माल आहे. बघू शकता.
ही बघू शकता मित्रांनो, आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. थोडीशी बुरकट गोल्टी आहे, पण एक साईज गोल्टी सगळी. काय भाव गेले बाया?
आठशे रुपये.
आठशे रुपये गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, पावती आहे.
परत एकदा इकडे फिर.
हा बघू शकता मित्रांनो, आश क्वालिटीचा कांदा आहे. सगळे बुरकट गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले बाई? चारशे पंचवीस रुपये, पंधरा रुपये बुरकट गोल्टी गेले. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. ही बघू शकता आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका?
चारशे पंचेचाळीस.
चारशे पंचेचाळीस रुपये गोल्टी गेली. बघू शकते गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर कांदा आहे. सगळी एक साईज आहे कांद्याची, कलर एकच नंबर आहे कांद्याला, भुरकट बारकट अजिबात नाही. काय भाव गेला काका?
सतराशे पन्नास.
परत सांगा.
सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास रुपये हा टॉप क्वालिटीचा माल गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे. बघू शकता मित्रांनो, आश क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळे एक सारखा कांदा आहे, गोल्टा आहे सगळा. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
अकरा सव्वीस.
अकराशे सव्वीस रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. तर आश क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळा मिडियम मिडियम साईजमध्ये कांदा आहे आणि कांदे थोडासा मोठा कांदा मिक्स आहे, बुरकट सगळा. काय भाव गेला काका?
तेराशे साठ.
तेराशे साठ रुपये काका कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.
काय म्हणले?
हा बघू शकता मिडियम साईजमध्ये गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. आश क्वालिटीचा कांदा आहे. काय भाव गेला बाया?
तेराशे नव्याण्णव.
तेराशे नव्याण्णव रुपये हा गोल्टा गेला. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, कलर एकच नंबर गोल्ट्याला, ही पावती आहे. ही बघू शकता आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर गोल्टी आहे आणि एक साईज गोल्टी. काय भाव गेली काका ही?
अकराशे एकसष्ट.
अकराशे एकसष्ट रुपये गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. ही बघू शकता जरा आश क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी आपण बघू शकता. अं, सगळी गुलाबी गोल्टी आणि एक साईज गोल्टी सगळी. काय भाव गेली बाबा ही?
आठशे पंचवीस.
आठशे पंचवीस रुपये गोल्टी गेली. बघू शकता गोल्टीची क्वालिटी, ही पावती आहे. बघू शकता ना आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, आश क्वालिटी कांद्याची. काय भाव गेली बाई?
तेरा एकावन्न.
पावती दाखव बाई. ही बघू शकता मित्रांनो, पावती आहे तेराशे एकावन्न रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता. हा बघू शकता मित्रांनो, मिडियम क्वालिटीमध्ये भुरकट कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता.
भारी माल के बनाओ, भारी माल.
काय भाव गेले काका?
तेराशे साठ.
तेराशे साठ रुपये हा कांदा गेला. बघू शकते, पावती आहे. हा बघू शकतो ना आश क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी, एक साईज कांदा सगळा, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
साडे सोळा.
साडे सोळाशे रुपये टॉप क्वालिटीचा माल गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी, एक साईज कांदा सगळा, कांद्याची क्वालिटी आपण बघू शकता. काय भाव गेला काका?
सतराशे अडुसष्ट.
सतराशे अडुसष्ट रुपये हा कांदा गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता ना आश क्वालिटीचा कांदा आहे, थोडीशी दुबळकी मिक्स आहे कांद्यामध्ये, पण कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
ते तर आहे ना, सोळाशे शहाऐंशी.
सोळाशे शहाऐंशी रुपये हा कांदा गेला. बघू शकते कांद्याची क्वालिटी, ही पावती आहे.
हा बघू शकतो आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये एकच नंबर कलर आहे कांद्याला, सगळी एक साईज कांदा आहे मिडियम साईजचा. काय भाव गेला काका?
सोळाशे सव्वीस रुपये. सोळाशे सव्वीस रुपये.
सोळाशे सव्वीस रुपये माल गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये गोल्टा गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद रुपये हा गोल्टा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
पंधराशे दहा रुपये.
पंधराशे दहा रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी एकच नंबर कांदा आहे, ही पावती आहे.
एकच नंबर म्हणजे आता काय निलाव झाला, काय अडचण चांगला.
हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे, सगळे एक सारखा माल आहे. काय भाव गेला काका?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये टॉप क्वालिटीचा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी सगळे एक सारखा माल होता, ही पावती आहे. हा बघू शकता मित्रांनो, आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे आणि कलर थोडासा फिकट आहे कांद्याचा. काय भाव गेला काका?
पंधरा सत्याहत्तर.
पंधराशे सत्याहत्तर रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी सगळी भुरकट गोल्टी. काय भाव गेली काका ही?
सहाशे एक्क्याऐंशी.
सहाशे एक्क्याऐंशी रुपये भुरकट गोल्टी गेली बघू शकता. गोल्टी क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी आहे आणि एक सारखा माल आहे सगळा. थोडी मीडियम साईज पण सगळा कांदा एक सारखाच आहे. काय भाव गेला काका?
सतराशे छत्तीस.
परत सांगा.
सतराशे छत्तीस.
सतराशे छत्तीस रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडंसं भुरकट कांदा आहे आणि थोडंसं गोल्टी पण मिक्स आहे कांद्यामध्ये. काय भाव गेली बाया?
अकराशे साठ.
अकराशे साठ रुपये बायाचा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे अकराशे सहा रुपये. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघू शकता.
काय भाव?
थोडीशी तोटे मिक्स गोल्टीमध्ये. काय भाव गेले काका?
सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास रुपये तोटे मिक्स बुरकट गोल्टी गेलेली बघू शकता, ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळा मिडियम साईजचा माल आहे. काय भाव गेले बाबा?
सोळाशे एकवीस.
सोळाशे एकवीस रुपये बाबांचा मिडियम साईजचा माल गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे.
कुसमडी.
हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळे एक सारख्या क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेला काका?
पंधराशे एक्कावन्न.
पंधराशे एकावन्न रुपये काकांचा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. सगळा मिडियम साईज मध्ये एकच नंबर कांदा आहे. काय भाव गेला काका?
पंधरा पंधराशे.
पंधराशे रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी पंधराशे चोपन्न रुपये हा पावती. हा एक बघू शकतो आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता.
हम्म कांदा एकच नंबर आहे हो. काय पावती दाख पावती.
मोठ्या साईज मध्ये कांदा आहे सगळा. काय भाव गेला काका?
काय पंधराशे एक्क्याऐंशी एवढा खास कांदा इकडे रे चल.
पंधराशे एक्क्याऐंशी रुपये हा कांदा गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे. ही पावती क्वालिटीचा कांदा थोडासा बुरकट बुर बुरकट कलर आहे कांद्याला.
पहा ना, नंबर वन क्वालिटीचं कांदा आहे ना, काय पाडत आहे काय यायला सारखं माल आहे पहा ना मग काय
कांद्याची क्वालिटी बघू शकते. बघ काका हातात घेऊन दाखवतोय, कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे. काय भाव काका?
काय सोळाशे एक्कावन्न गेला आणि काय सतरा अठराशे एक्कावन्न रुपये गेला परदेशी, काय दोनशे रुपये कमी झाले, काय परवडते का?
दोनशे रुपये कमी झालेले आहे. काकांची ही प्रतिक्रिया होती आणि कांद्याची आपण क्वालिटी बघू शकतो. ही पावती आहे. कांद्याचे भाव भरपूर कमी झालेले आज.
दोनशे रुपये कमी झाले, निर्यात चालू झाली म्हणे, काय निर्यात चालू झाली?
हा बघू शकतो बरं, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकतो मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
पंधरा एकसष्ट.
पंधराशे एकसष्ट रुपये हा कांदा गेला बघू शकते. कांद्याची क्वालिटी ही पावती आहे. हा बघू शकतो बरं, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी एकदम टॉप आहे आणि एकच नंबर कांदा आहे. सगळे एक सारखा कांदा आहे आणि कलर एकच नंबर आहे. काय भाव गेला काका? सतराशे सात रुपये हा टॉप क्वालिटीचा माल गेला बघू शकता. ही पावती आहे सतराशे एकतीस रुपये. हा बघू शकता मिडियम क्वालिटी मध्ये गोल्टा, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
कांदे हजार रुपये गेले ना.
हजार रुपये हा गोल्टा गेला बघू शकता. गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे हजार एकाहत्तर रुपये. उन्हामुळे दिसत नाही. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सगळा गोल्टा आहे गोल्टी. काय बघेल बाई?
चारशे एकवीस.
चारशे एकवीस रुपये बुरकट गोल्टी गेली बघू शकते. गोल्टीची क्वालिटी ही पावती आहे.